नमस्कार मंडळी, रामराम कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो घाटावर हसूरच्या. आम्ही सकाळी नदीला पोहायला जातोय.
खरे सारखा मनात प्रश्न होता, हा घाट बांधताना कुणी एवढा विचार केला? म्हणजे एकेकाळी घागरीन पाणी नदीत आणायची लोक,
कोण सायकलीन आणि कवडीन पाणी आणायचं, कोण बैलगाड्याने आणायचं पाणी.
म्हणजे त्यावेळी पेयजल नव्हतं ते.
मग आमचे मित्र मारुती कानगुडे आणि मी जरा इतिहास हुडकून काढूया की म्हणालो. आमच्या दुकानाला पॉलिश पेपर नेला आणि जुन्या इतिहासातली नावं कोरून काढली. नावं तुम्हाला पुढे दिसतीलच की राव.
म्हणजे माझ्याकडनं जुना इतिहास बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करायला असं मला वाटतं, कारण ह्या लोकांच्यामुळे हा घाट आहे हे लक्षात येतं. मी उद्या पण ऍसिड घेऊन पुसणार आहे, सगळ्या नावं येतात का नावं बघणार आहे, कारण जुन्या लोकांची नावं बघायला आनंदच वाटणार आहे की राव. जी जुनी नावं आहेत ती आहेत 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 नाहीत पण हसूरमध्ये. तर तुमच्या गावात पण अशी पुसलेली नावं आहेत काय? जर पुसलेली असली तर ती उजाळायचा खरोखर प्रयत्न करा मित्रांनो.
आणि तुम्ही पण या इतिहासाचा साक्षीदार. तो करायला आनंद आणि ह्या लोकांचा आशीर्वाद आपल्याला भेटणार. जरा घाटावर जाऊया मग. मग श्रावण महिन्यात पण सुट्टी द्यायची नाही म्हणतात.
हे जो घाटावर आनंद आहे
ह्यो घाट बांधलेल्या लोकांच्यामुळे. उद्या ऍसिड वॉश केल्यानंतर काय होते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.
जर व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका राव.
मेरे कदम जहाँ।